जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, गर्भवती महिलांसाठी किलकारी योजना सुरू करण्यात आली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून ही योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेतून गर्भवती महिलांना भरपूर फायदे मिळणार आहेत. व्हिडिओ एकदा शेवटपर्यंत नक्की पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. राज्यातील गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी किलकारी योजनेचा शुभारंभ. सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण विभागाच्या वतीने गर्भवती महिलांच्या सुरक्षिततेसाठी किलकारी या नव्या योजनेचा व आशा सेविकांसाठी मोबाईल अकादमीचा आजपासून राज्यात शुभारंभ झाला. केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार, केंद्रीय मंत्री डॉक्टर एस पी सिंग बघेल, गुजरातचे आरोग्यमंत्री ऋषिकेश पटेल यांच्या प्रमुख उपस्थितीत दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे या नवी दिल्ली इथून डॉक्टर भारती पवार यांनी महाराष्ट्र व गुजरात राज्यासाठी या योजनेचे लोकार्पण केले. यावेळी डॉक्टर पवार म्हणाल्या की, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हे मातृ व शिशु आरोग्यासंबंधी नेहमी आग्रही असतात. त्यांच्या प्रेरणेने देशातील अठरा राज्यात ही योजना सुरू असून महाराष्ट्रातील सुमारे अठ्ठावीस लाख व गुजरात राज्यातील बावीस लाख नोंदणी केलेल्या गरोदर मातांना याचा लाभ होईल. या योजनेअंतर्गत गर्भवती महिलांनी आपल्या गावातील आशा सेविकेकडे नाव नोंदवणे आवश्यक आहे. सर्व गरोदर मातांनी नोंदणी करावी असे आवाहनही त्यांनी केले. नोंदणी केलेल्या गरोदर मातेला चौथ्या आठवड्यापासून मोबाईलवर मोफत व स्थानिक भाषेत औषधे, आहार, लसीकरण, मानसिक शारीरिक स्थिती इत्यादी बाबतीचे मार्गदर्शन बाळ एका वर्षाचे होईपर्यंत केले जाणार आहे. प्रसूतीआधी, प्रसूतीनंतर किलकारी प्रत्येक कुटुंबासोबत हे योजनेचे ब्रीदवाक्य आहे. आशा सेविकांचे कौशल्य वाढविण्यासाठी मोबाईल अकादमीचा शुभारंभही यावेळी करण्यात आला. त्याद्वारे राज्यातील पंच्याऐंशी हजार आशांना कामकाज करताना उपयोगी होईल असे ऑनलाईन प्रशिक्षण देण्यात येणार आहे. यावेळी दूरदृश्य संवाद प्रणालीद्वारे सार्वजनिक आरोग्य विभागाचे अपर मुख्य सचिव मिलिंद म्हैसकर, आरोग्य विभागाचे अतिरिक्त संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, डॉक्टर गडेकर, केंद्रीय आरोग्य मंत्रालयाचे उपसंचालक श्रीमती रंगोली पाठक, श्रीमती गरिमा गुप्ता, मोहल कमिल व श्री मन्ना आदी उपस्थित होते. सर्व गर्भवती मातेंनी याचा अवश्य लाभ घ्या. किलकारी योजना ही खूप महत्त्वपूर्ण व फायदेशीर ठरणार आहे आपल्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, दुसऱ्या गर्भवती मातेंना देखील शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवीन नवीन अपडेट मिळत राहतील. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.